नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहतात seven star news.
Maratha आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटलांनी सुरू केलेल्या आंदोलनाला पूर्ण महाराष्ट्रातून सकल मराठा समाजाने पाठिंबा दिला होता. फलटण तालुक्यातीलही मराठी बांधव हजारो वाहनांचा ताफा घेऊन लॉंग मार्चमध्ये पुण्यामधून सहभागी झाले होते. आरक्षण घेतल्याशिवाय माघार नाही असा पवित्रा घेत मुंबईला गेलेल्या मराठ्यांचा लॉंग मार्च वाशीममध्ये पोहोचताच शासनाने मराठ्यांच्या मागण्या मान्य केल्या आणि सर्व समाजाचा विचार घेऊन जरांगे पाटलांनी आपला मोर्चा विजयी सभा घेऊन माघारी वळवला. आणि माघारी परतलेल्या सर्व मराठा बांधवांनी आपापल्या तालुक्यामध्ये विजयाचा जल्लोष केला. याबाबतचा फलटण तालुक्यातून घेतलेला हा आढावा.
जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, एक मराठा, मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की जय. एक मराठा, मराठा, एक मराठा, मराठा.
जय शिवराय. आज अतिशय आनंदाचा दिवस म्हणजे गेले चाळीस बेचाळीस वर्ष झाले जो लढा मराठा समाजाच्या आरक्षण चालला होता तो आज खऱ्या अर्थानं विजयानी जरांगे पाटलांनी विजयाची ज्योत हे करून पेटवून त्यांनी सर्व मराठ्यांना कित्येक वर्ष दुःखाचं संकट घालून अंधारमय जे होतं ते आताचे प्रकाशामध्ये सर्व भावी पिढीचं जीवन सुखमय करण्यासाठी त्यांनी जे काही लढा दिला तो आज यशस्वी झाला.
श्रीमंत श्री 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 शिवाजी महाराज की. अरे मर्द मराठा एकच मावळा घुसला, सगळे वाकून आला, सगळे घुसले तर काय होणार?
Suresh Todkar, seven star news, Phaltan.